नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर उद्या आहे गोकुळाष्टमी, म्हणजेच की श्रीकृष्ण जन्माष्टमी शुक्रवारी आहे आणि शनिवारी आहे गोकुळाष्टमी. त्यावेळेस मग आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्माचा उत्सव आपण साजरा करत असतो. तर मग या उत्सवाच्या दिवशी मग या दिवशी उपवास केला जातो की दिवसभर उपवास करून मग रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात आणि मग बाळकृष्णाचा पाळणा वगैरे म्हणत असतात आणि ज्यांना ज्या पद्धतीने साजरं करणं शक्य होतं त्या पद्धतीने मग साजरा करण्यात येतो. तर त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास हा सोडला जातो. मग आता दही काल्याचा प्रसाद घेऊन तर ही जी पद्धत आहे तर बऱ्याच भागांमध्ये ही पद्धत खूप वेगवेगळी आहे, त्यामुळे तुमच्या भागांमध्ये ज्या पद्धतीने उपवास सोडला जातो त्या पद्धतीने तुम्ही मग उपवास सोडू शकता. तर मग हा जो दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडला जातो त्यालाच आपण मग गोकुळाष्टमी असेही म्हणतात. आणि मग या दिवशी मग काय केलं जातं की दहीहंडीचा उत्सव म्हणून मग एका मडक्यामध्ये दही म्हणा, लाह्या म्हणा, दूध हे जे बऱ्याच गोष्टी आहेत तर त्यामध्ये टाकून मग तर लहान मुलांनी, बाळगोपाळांनी ही दहीहंडी फोडण्याचा उत्सव हा शाळेमध्ये म्हणा किंवा मग वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो. तर हा उत्सव साजरा करत असताना मग आता बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येक आईला आपल्या मुलांची, प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, आपला मुलगा कधी कोणत्या गोष्टीमध्ये कमी असू नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मुलाच्या आयुष्याचं आपल्या सोनं व्हावं. त्यामुळं आई सतत काही ना काही प्रयत्न करत असते, एक सेवा उपाय करतच असते. तर मुलांवरती काही संकटं विघ्न सतत येत असतात. तर मग त्यावेळेस आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की आईने आपल्या मुलांसाठी मोरपीसचा उपाय करायचा आहे. तर यामुळे हा उपाय केल्यामुळे काय होईल की मुलांच्या आयुष्याचं सोनं होतं, मुलांवरती जे संकटं विघ्न येत असतात तर मग ते दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. अभ्यासामध्ये म्हणा किंवा नोकरीमध्ये म्हणा किंवा मग इतर कुठल्या क्षेत्रामध्ये असतील मुलं तर त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होत असते. तर मग हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता बाळकृष्णाचा जन्म आपण शुक्रवारी साजरा करणार आहोत, पण गोकुळाष्टमीच्या दिवशी आता दही काल्याचा प्रसाद म्हणून बनवला जातो. तर आता तुमच्या इथे ज्या पद्धतीने हा प्रसाद बनवतात त्या पद्धतीने मग तुम्ही हा प्रसाद घेऊन मग उपवास सोडायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की आता जर तुम्हाला बाळकृष्णाच्या जन्माष्टमीच्या दिवशी हा उपाय करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही मग गोकुळाष्टमीच्या दिवशी हा उपाय करू शकता. तर त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आता जवळपास जिथे कुठे श्रीकृष्णाचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला.
मंदिरात गेल्यानंतर काय करायचं आहे, आता बऱ्याच वेळा काय होतं की जे भक्त आहेत तर ते श्रीकृष्णाला तुळशीपत्र सगळ्यात जास्त प्रिय असते, मग तुळशीपत्र अर्पण केले जाते. तर मग ते तुळशीपत्र आपल्याला काय करायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. ते तुळशीपत्र, तुळशीचं एखादं पान म्हणजे मंदिरामधून घरी आणायचं आहे. आणि घरी आणून आपल्याला आता तुमच्या मुलांची कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मुलगा अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा मग नोकरी करत आहे, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, किंवा तुमचा मुलगा व्यवसाय करत आहे, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तर तुम्ही मग ते तुळशीपत्र मुलांच्या शाळेच्या बॅगेमध्ये म्हणा किंवा व्यवसाय करत असेल तर तिजोरीमध्ये म्हणा किंवा मग तुम्ही जिथे कुठे असतील मुलं मग तिथे त्या तिजोरीत म्हणा किंवा बॅगेत पाकिटामध्ये ठेवायला देऊ शकता. यामुळे काय होईल की मुलांमध्ये प्रगती होते आणि घरातील व्यक्तींसाठी करत असाल तर घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात. मग विघ्न संकटे मुलांवरचे म्हणा, घरातील व्यक्तींवरचे दूर होत असतात. जर जवळपास जर मंदिर नसेल तुमच्या तिथे तर मग हा उपाय तुम्ही घरीच केलात तरीही चालेल. आणि मग घरी केल्यानंतर पण ते जे पान आहे तर ते पान मग मुलांजवळ ठेवायला देऊ शकता. तर आता हा आईने जो उपाय करायचा आहे, आता मोरपीस हे भगवान श्रीकृष्णाला सगळ्यात जास्त प्रिय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून मग आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांची नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये म्हणा किंवा अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. श्रीकृष्णाला मोरपीस सगळ्यात जास्त प्रिय असते, कारण की आपण बघत असतो की श्रीकृष्णाच्या डोक्यावरती मोरपीस असते. मोरपीस असेल तरच मग पूजा पूर्ण होते असे म्हटले जाते. ज्याप्रमाणे आपण तुळशीपत्र अर्पण करतो त्याचप्रमाणे मग मोरपीस जर नसेल पूजेमध्ये तर ती पूजा पूर्ण होत नाही. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय करू शकता, ज्यावेळेस तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस. आणि लहान मुले असतील किंवा मुली असतील किंवा मोठे असतील तरीही तुम्ही हा उपाय सर्व लहान मुलं, मोठी मुलं सगळ्यांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. आता मुलांच्या ज्या पण कोणत्या अडचणी असतील तर त्या सगळ्या अडचणी दूर होतात, मुलांची प्रगती होते. बाळकृष्णाची मग आपल्याला आजच्या दिवशी पूजा आवर्जून करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर बाळकृष्णाला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे आणि मोरपीस पण आपल्याला बाळकृष्णाजवळ ठेवायचं आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, एक वहीचा जो पुठ्ठा असतो तर तो एक वहीचा पुठ्ठा म्हणा किंवा ज्याचा तुमच्याकडे पुठ्ठा असेल तर तो पुठ्ठा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या पुठ्ठ्यावरती आपल्याला 2 किंवा 3 मग मोरपीस आपल्याला त्यावरती म्हणजे चिटकवायचे आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने मोरपीस चिटकवता येतील त्या पद्धतीने तुम्ही मोरपीस चिटकवू शकता. आणि मग मुलांना मग ते मोरपीस आपण ज्या पुठ्ठ्याला चिटकवलं आहे तर त्या पुठ्ठ्याने आपल्याला काय करायचं आहे, मुलांना हवा घालायची आहे. आता हवा घालत असताना मग मुलांना, आता मोठी मुलं असतील तर मग स्वतः मोठी मुलं स्वतः हवा घालू शकतात, पण लहान मुलं असतील, खूपच लहान असतील तर त्यावेळेस मग आईनेच आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे आणि तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मुलांना मग हवा घालायची आहे त्या मोरपिसाची. आता हवा घालत असताना मुलांना जी लागलेली नजर असते, वाईट नजर असेल किंवा नजरदोष असेल किंवा वाईट शक्ती असेल तर ते दूर होते. म्हणून हवा देताना जी वाईट शक्ती असते तर ती दूर निघून जाते आणि मुलांची मग प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. आता ही हवा ज्यावेळेस मुलांना जेवढा वेळ आपल्याला देता येत असेल तेवढा वेळ तुम्ही द्यायचा आहे. लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील तर सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आता तुमची मुलं शाळेत जात असतील तर मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर मग त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, आता मुलांच्या शाळेच्या बॅगमध्ये जेवढी पुस्तकं असतील तेवढ्या प्रत्येक पुस्तकांमध्ये मग आपल्याला एक मोरपीस ठेवायला द्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे एवढे मोरपीस उपलब्ध नसतील तर तुम्ही मग फक्त एका पुस्तकामध्ये ठेवायला दिलात तरीही चालेल, कारण की यामुळे काय होईल की मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागेल, मुलं अभ्यासामध्ये प्रगती होते. म्हणून मग अशा पद्धतीने पण आपल्याला मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी मोरपीस आपल्याला मुलांच्या पुस्तकांमध्ये ठेवायला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आता घरामध्ये प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांसाठी काही ना काय सेवा ह्या कराव्याच असतात किंवा उपाय वगैरे करतच असतात. आता आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतील किंवा भांडणतंटे होत असतील तर मग काय करायचं आहे की आजच्या दिवशी मोरपीस मग तुम्ही बेडरूममध्ये पूर्व आणि उत्तर दिशेला लावायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये जे वादविवाद होत असतात तर ते वादविवाद दूर होण्यासाठी पण मदत होत असते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असतील, वादविवाद भांडणतंटे होत असतील तर आपण जर मोरपीस घरामध्ये ठेवले तर मग आपल्या घरातील वादविवाद, वास्तुदोष, आजारपण बरं होण्यासाठी पण मदत होते. आपल्या घरामध्ये संपत्ती वाढवण्यासाठी मग मोरपीस आपण ठेवू शकता किंवा मग आपल्या घरातील आलेला पैसा टिकून राहत नसेल तर आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे की पूजेच्या वेळी आपल्याला 5 मोरपीस ठेवायचे आहेत आणि त्यानंतर मग तिथून पुढे 21 दिवस आपल्याला देवघरामध्ये हे 5 मोरपीस ठेवायचे आहेत आणि दररोज त्या मोरपिसांची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर हे 5 मोरपीस आपल्याला आपल्या घरामध्ये आपण जिथे पैसे ठेवतो तर तिथे हे मोरपीस आपल्याला ठेवायचे आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये पैशांच्या समस्या दूर होत असतात. म्हणून मग हे जे उपाय आहेत मोरपिसांचे तर तुम्ही आवर्जून करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.